शिंदेना वाचवणारी दिल्लीतील शक्ती कमजोर झाली आहे ऑगस्ट महिन्यात काहीतरी मोठं घडेल संजय राऊत आगामी काळात एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या लोकांवर तपास यंत्रणांकडून मोठी कारवाई होऊ शकते असं भाकी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे एकनाथ शिंदे हे नुकतेच दिल्लीत जाऊन आले त्यावेळेस त्यांनी अमित शहा यांच्यावर अनेक बड्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं या राज पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी अनेक खळबळजनक दावे केले आहेत एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या काही लोकांवर भविष्यामध्ये नक्कीच कारवाया होणार आहेत या प्रकारचे पुरावे केंद्रीय तपास यंत्रणांच्या हाती लागलेले आहेत शिंदेंना वाचवणाऱ्या शक्ती दिल्लीत कमजोर होताना दिसत आहेत एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा दिल्ली मला जास्त माहिती आहे केंद्रीय तपास यंत्रणांच्या कामाची पद्धती मला माहिती नाही इन्कम टॅक्सची नोटीस मी गांभीर्याने घेत नाही हा एक इशारा आहे याच्यापेक्षा वेगळ्या घडामोडी ऑगस्टच्या अंतापर्यंत घडतील असे मला संकेत आहेत त्यामुळे या राज्याच्या राजकारणात मोठी उलताबालत होऊ शकते असंही संजय राऊत यांनी म्हटलं आहे गुजरातला आहे हे का चेष्टेने किंवा त्या अर्थाने बोलत नाही हे सत्य आहे की त्यांचे नेते दिल्लीत आहेत मग ते अमित शहा असतील नरेंद्र मोदी असले कारण मुळात शिंदे हे जे पात्र आहे किंवा त्यांचा जो गट आहे तो या लोकांनी निर्माण केला त्यांच्या आधी पाळावेच लागतात ते काय शिवसेना प्रमुखांच्या समाधी स्थळी जाऊन कौल लावत नाहीत की आता काय करायचं त्याच्यामुळे ते गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शंभर टक्के दिल्लीला जाणारच होते त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता जाताना त्यांनी मी जेव्हा तुम्हाला माहिती देतो तेव्हा ते अधिकृत माहिती असते यापूर्वीसुद्धा मी त्यांच्या दिल्ली भेटीवर ते अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांनी ते गुरुपौर्णिमेचं सगळं सामान त्यांच्या विमानातून नेलं होतं हे त्यांचं काय पाय धुण्याचं फुलं पूजा अर्चा आणि त्यानुसार कृष्णा मार्गावर आणि अन्यत्र ते गेले आणि त्यांनी त्यांची पूजा अर्चा केली अमित शहाची गुरु म्हणून गुरु म्हणून त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं त्यांच्या पायावर चाफ्याची फुलं वाहिली हा मी सांगतो त्यांच्या पायाला दोन्ही चंदन लावलं हे फोटो जरी काढता आले नसले तरी माझ्याकडे पक्की माहिती आहे आणि मग ते इतर नेत्यांना भेटले त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तक्रार केली नेहमीप्रमाणे किती आमची कोंडी करतायत ते आम्हाला काम करू देत नाहीत ते आम्हाला अडचणीत आणतायत आमच्या आमदारांच्या चौकशा लावल्यात अशा प्रकारच्या तक्रारीचा सूर होता आणि त्यानंतर त्यांनी स्वतःच एक ऑफर अशी ठेवली की आता परत महाराष्ट्रात जी एकजूट झाली आहे मराठी माणसांची ती अधिकाधिक भक्कम होईल आणि त्याचा त्रास आम्हाला होईल काही करून ही एकजूट जी होते त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष घालावं लागेल तुम्हाला आणि हे मराठी माणसाची एकजूट कशी तोडता येईल ती तुटली नाही तर राजकीय दृष्ट्या आपल्याला फार मोठं नुकसान होईल याच्यावर दोघांनी चर्चा केली याच्यावरती अमित शहानी विचारलं फिर शिंदेजी क्या आपके मन में क्या है तेव्हा शिंदेजी म्हणाले की मला मुख्यमंत्री करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे मी जर मुख्यमंत्री झालो पुन्हा तर मी या सगळ्या गोष्टी थांबवेन आणि ती थांबवल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारणाला स्थैर्य लावेल हे त्यांनी अमित शहाना सांगितलं मला मुख्यमंत्री करा आणि परत अमित शहा म्हटले की अब मुख्यमंत्री तू बी जी हो त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी माझ्या गटासह पूर्णपणे भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हायला तयार आहे मी विलीन व्हायला तयार आहे पण मला मुख्यमंत्री करा हे त्यांचं जे भूमिका आहे ही त्यांनी वारंवार याआधी सुद्धा सांगितलेली आहे आणि काल पुन्हा एकदा ते इतके डेस्परेट आहेत की मी माझा जो काही गट आहे तुम्ही स्थापन केलेला हा तुमच्याकडे मी विलीन करतो पण मला मुख्यमंत्री करा इतका डेस्परेट राज राज्यकर्ता किंवा मंत्री मी महाराष्ट्राच्या राजकारणात याआधी पाहिला नाही वारंवार दिल्लीत जाण दिल्ली पुढे नाक घासणं हे प्रकार आधी झालेले आहेत काँग्रेसच्या राजवटच सुद्धा दिल्लीतून सगळ्या हालचाली होत होत्या पण स्वतःला शिवसेना म्हणून घेणाऱ्यांनी स्वतःला बाळासाहेब ठाकरे यांचे अस्सल वारसदार म्हणून घेणाऱ्यांनी अशा प्रकारची विधानं करणं खासगी दस्ती बाहेर असतील किंवा जाऊन त्या दिल्लीतल्या राज्यकर्त्यांसमोर झुकणं हे महाराष्ट्रासाठी लज्जास्पद आहे मी जे बोलतोय ते शंभर टक्के सत्य आहे सांगतोय ते शंभर टक्के सत्य नसेल तर त्यांनी माझ्याशी प्रतिवाद करावा हे असं बिरो रिपोर्ट एस एन मराठी मुंबई